सो हे नमस्कार, मी नंदिनी स्वागत करते तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग असणार आहे रविवार स्पेशल. तर रविवार स्पेशल काय काय असणार आहे, ऑफकोर्स व्हेजच असणार आहे. तर आज मी असं ठरवलं आहे की आत्ता आत्ताच ठरवलं आहे, सोयाबीन आहेत आपल्याकडे, सो सोयाबीनची भाजी बनवूया. ओके, सो सोयाबीनची भाजी मी पहिल्यांदाच बनवणार आहे. येस, हां, पहिल्यांदाच बनवणार आहे. सासरी आल्यावरती मी पहिल्यांदा सोयाबीनची भाजी बनवणार आहे. ऑफकोर्स डिलिशियस झाली पाहिजे हा माझा प्रयत्न आहे. बघूया कशी होते. सो बघा तुम्ही माझ्यासोबत मी काय काय करते आणि मला सांगा अजून तुम्ही जर बघताय माझा व्हिडिओ तर तुम्हाला असं वाटते की अजून कुठल्या चांगल्या पद्धतीने ही भाजी होऊ शकते, तर please comment down. Okay, so let's try soybean. आणि हे सोयाबीन आपण बॉईल करून घेऊया ऑफकोर्स. इथे आपण भांडं धुवून घेतलं आहे, याच्यात आपण पाणी टाकूया. सो इतकं पाणी मी घेतलं आहे आणि याला कट करून घेऊन आमच्या दोघांपुरतीच भाजी बनवायची आहे. सो इतकं सोयाबीन मी घेते. I guess हे वॉश करून घेऊया आपण. वॉश करून घेऊया हे आपण आता. मी पहिलेच पाणी टाकलं बट वॉश करायला पाहिजे होते. सो वॉश करूया. तर हे होऊ देत बॉईल, तोपर्यंत आपण घेऊया कांदा आणि टोमॅटो चिरून. ओके, कांदा टोमॅटो मी इथे घेतली आहे लसूण. सो लसूण तुम्ही बघताय मी संध्याकाळी एक सहा वाजताच्या दरम्यान जे भाजी बनवायला घेतली आहे सहा वाजता. ॲक्च्युली असं झालं की मला झोप नव्हती येत, मी म्हटलं चला भाजी बनवून घेऊया आपण. सहा वाजलेत, बनवे बनवेपर्यंत साडेसहा पावणे सात वाजतील. सो घेतलं मी सहा वाजताच बनवायला. आपण कांदा आणि टोमॅटो चिरून घेऊया.
सो या आपला कांदा टोमॅटो चिरून झालेला आहे, लसूणसुद्धा आहे आणि याला बऱ्यापैकी बॉईलसुद्धा झालेला आहे तो. Green green coriander, so coriander आणि आपली चिली एकत्र ठेवूया आपण. इथे लसूण आहे, सगळंच आता मी घेतलेलं आहे सामान, तर मला कुठे पळायची गरज नाही आहे. सो स्टार्ट करूया आपण बनवायला. मी मगाशीच वॉश केलेलं आहे. आता आपलं ऑइल थोडा संपलेला आहे, सो मी ऑइल भरून घेते आपल्या याच्यात. ॲक्च्युली काय आहेत ना, आमच्या आई आहेत त्या गावी गेल्यात, आई बाबा गावी गेलेत, सो माझ्यावरती जेवणाची वेळ आलेली आहे. गरम आहे गरम आहे, मीठ ठेवूया. याच्यात टाकूया आपण ऑइल, कढीपत्ता कढीपत्ता. सो इथे गरम झालंय तेल आपलं. जिरं राई हे सगळं घेऊया आपण. दिसतंय का तुम्हाला? हां, इथे आहे आपल्याकडे बघा काय काय आईने ठेवलेलं. याच्यात राय जिरं, सो राय आणि जिरं एकत्र टाकूया. बाप्पा, लसूण ठेचावी लागेल आपल्याला. इथे टाकला कढीपत्ता, मिरची, ही रेडी झाली आपली लसूणची paste. So I love garlic. फोडणीचा सुगंध तर झणझणीत येतोय.
ऊन येत आहे, हे बघा मस्त ऊन येत आहे. त्याच्यात आपण टाकूया आता मसाले. मसाले टाकूया, मसाले मसाले एक आहेत मसाले. गरम मसाला फर्स्ट, then हळद, आपला रेड चिली अँड आपला favourite Maggi masala. Maggi masala. So I added one more pack in Maggi masala. ही आपली ग्रेव्ही. याच्यात आता आपण टाकूया ऑनियन, सगळे टाकूया. मसाल्याचा डब्बा, सो यातला मसाला टाकूया. मसाला डन. ऊन येतं या, इग्नोर करा, इग्नोर करा. भाजी बघा. आता आपण ह्याला थोडंसं शिजू देऊया, शिजू देऊया. थोडंसं पाणी ॲड करते. आता थोडं कांद्याला शिजू द्या, तोपर्यंत आपण बोलूया. सो येस, इकडे बघा आपलं काय म्हणतात त्याला, शिजतंय टोमॅटो. शिज टोमॅटो टाकला नाही आहे, कांदा शिजतोय, तो त्याला शिजू देत, तोपर्यंत आपण मारूया गप्पा. बघा मी पहिल्यांदाच बनवते जेवण, लाईक नो पहिल्यांदा नाही, बनवलेलं आहे मी आधी जेवण, पण हां माझ्या घरी नव्हतं मी बनवलेलं जेवण. सो आता इथे आल्यापासून मी बनवते बऱ्यापैकी जेवण आणि ते आवडतं सुद्धा आहे. हां म्हणजे आमच्या आहोंना तरी आवडतंय. <laughs> सो असं काही नसतं की आपण माहेरी असलो आणि जेवण नाही बनवलं तर मग सासरी जेवण येत नाही बनवायला, असं अंगावर पडलं की जमतं सगळं. आणि बाकी बाकी सांगायचं झालं असं तर तुम्ही सांगा मला मी बरोबर बनवते की नाही ते जेवण. <laughs> ऑफकोर्स मम्मीकडे बघितलेलं होत्या काही गोष्टी.
सो तसं मी ॲडजस्ट फॅन लावते, ऐकू येणार नाही आता. आपण हे यातलं पाणी काढून घेऊया. गरम आहे, गरम आहे. यातलं पाणी काढून घेऊया आपण बेसिनमध्ये. सी बघा, मस्त शिजले, सॉफ्ट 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 सॉफ्ट. याच्यात टोमॅटो ॲड करूया आपण. हम्म, मीठ टाकायचं तर राहूनच गेलं. मीठ टाकूया. मीठ, आपलं मीठ टाकायचं राहिलेलं. लागलं तर वरून टाकता येईल, तसं काही इनफ आहे. I guess ही ना जरा शिजली पाहिजे, अजून शिजली पाहिजे. सो पाणी टाकते मी. पाणी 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 पाणी. गॅस फास्ट करू, शिजू दे. डन. आता ना आपल्याकडे हे आहेत. सो हे मूग आहेत, मूग. मुगाचं काहीतरी करूया आपण मंडळी, मुगाचं काहीतरी करूया. या आमच्या यांना आवडतात स्प्राउट्स. सो या स्प्राउट्सला आपण बॉईल करून घेऊया का? बॉईल करूया, बॉईल. चला, I guess मी याच्यातच करेन बॉईल. हे मी काढून घेते. मूग आहेत हे, मूग आपण उकडूया पहिले तर. मूग Oh shit, oh shit, oh shit. अरे यार, गॅस खूप फास्ट आहे याच्याने. अरे यार, एक काम झालं. बघा हे कसे, म्हणजे ह्यातलं पाणी पडणार. वॉश करून घेते. झालेत वॉश हे आपले मूग मूग वॉश झालेत बघा. इथे भाजी बघूया आपली. आ हा हा, ओ भाजलं. मित्रांनो बघताय, इथे मला भाजलंय, गरम गरम चटका लागलाय मला याचा, आणि याचा चटका लागलाय तुम्हाला या झाकणाचा. आता सुजणार आहे. काय करू, थंड थंड आईस बॅग लावते, थंड आईस बॅग तर टाकूया. सोयाबीन गेलेले आहेत आत. हो, त्याचं भाजलेलं दिसायला नको, पटकन जायला पाहिजे. झोमतं तर खूप आहे. <laughs> याला शिजू द्या. आता मी कसं उचलू परत हे उकडायला ठेवायचं, याच्यात पाणी लागेल आपल्याला, पाणी. सो आता याच्यासाठी पण कांदा चिरून घेऊया आपण.
कांदा, टोमॅटो, म्हणजे याची कोशिंबीर करायला घेते. बेसिकली माझं ठरलं आहे मुगाची कोशिंबीर करायची आणि सोयाबीनची भाजी आहेच आणि भात, भाकरी आणि काय करताय, ऑफकोर्स डाळ, मुगाची डाळ करते मी थोडीशी, किंवा मग यालाच रस्सावाला बनवू. याला रस्सावाला बनता येईल काय? I guess येईल, रस्सा तर आहे. काय लाल तर झालंय, लाल झालंय. काकडी पण टाकूया आपण कोशिंबीरमध्ये. खूप मोठी आहे, याला हाफ करूया, इतकी इनफ आहे, ही ठेवून देऊया आपण. इथे आपल्या मुगाच्या सोमतंय फार, इथे थोडंसं रेड रेड पण झालंय, काय होईल माहीत नाही. डाग नको बसायला, बस डाग यायला नको. डन. कोशिंबीरसाठी बनवून ठेवलेलं आहे. इथे बघूया आपली भाजीची काय हालत झालेली आहे. हे झालं, आता आपण आपल्या सॅलेडकडे वळूया. Salad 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 is done. Salad oh yeah, boil boiled झालेले आहेत, बॉइल्ड. आता हे आपण ॲक्च्युली याचा जो रस्सा असतो ना, आपण हेल्दी असतो मुगाचा रस्सा. सो मला हवा आहे, मी हा साईडला काढून ठेवते रस्सा, हेल्दी असतो. त्याच्यात मीठ टाकायचं आणि प्यायचं, सूपसारखं, यमी.
Oh shit, oh shit, oh shit. काय नाही, काय नाही, होत आहे, होत आहे, होत आहे. थोडासा टाकते याच्यात. डन. हे सगळं आहे ते याच्यात टाकूया आपला माल मसाला. गरम आहे, गरम आहे, गरम आहे. काय मी आता याच्यामध्ये हे नाही टाकणार आहे, काय म्हणतात त्याला, मीठ नाही टाकत आहे, कारण की पाणी सुटेल म्हणून. मी जस्ट असंच ठेवणार आहे. चला, दोन आयटम आपण केलेले आहेत. अजून काही घेतलेलं आहे स्वतःला. सूप याच्यात टाकते. तो बाउल छोटा आहे. हे आवरून घेते, आपण भेटूया थोड्या वेळातच, थोड्या वेळात भेटूया. बाय. हा बघा, मी आईस लावलं ना, आईस लावलं पटकन, त्यामुळे थोडं ते गेलं. म्हणजे मला आता सोबत पण नाही आहे. थोडंसं रॅड रेड रेड झालेलं आहे, रॅशेस आलेले आहेत, बट ठीक आहे, that is ठीक आहे, तेवढं ओके. आहा, दाखवते तुम्हाला सोयाबीनची भाजी. रस्सा पण आहे आणि इथे आहे आपली मुगाची कोशिंबीर. आणि हे मुगाचं जे पाणी असतं ते खूप हेल्दी असतं. त्याच्यात मीठ टाकायचं, चाट मसाला टाकायचा. It's yummy yummy yummy. अशा पद्धतीने आपलं हाफ जेवण झालेलं आहे. उरलेलं आहे ते करेन मी. भाजीच मेन होती, बाकी तर rice it's fine. So almost जेवण तर झालेलं आहे आता आपलं. आणि I guess साडेसहा पावणे सात झालेत, साडेसहा झालेत, साडेसहा. येस, जेवण आपलं डन झालेलं आहे. जेवण इन the sense आपली भाजी आणि आपली कोशिंबीर, मुगाची कोशिंबीर झालेली आहे. आणि हे आपलं जे पाणी आहे ते मी पिणार आहे, खूप हेल्दी असतं मुगाचं पाणी. आता थोडंसं भाजलं आहे, but that is ignore ignore एवढं काही लागलं नाही आहे, होईल नीट. आणि आता आपण डायरेक्ट भेटूया जेवणाच्या वेळी, डिनर टाईमला. ओके, कसं झालंय ते आमचे हेच सांगतील ना. चलो मिलते, बाय.
आपली सोयाबीनची भाजी रेडी झाली आहे आणि खूप टेस्टी झालेली आहे. आमचे हे आलेले आहेत, त्यांना आपण देऊया टेस्ट करायला, कशी झाली आहे ते सांगतील.
तर बसव.
टेस्ट करा, कशी झाली आहे सांगा.
तर जेवताना काढ ना व्हिडिओ.
नाही, खा ना आता.
आता एवढी घाई आहे टेस्ट करायची.
हो,
गरम आहे.
सांगा कशी झाली आहे.
छान झाली आहे. <clears throat> मस्त आले. आणि ते काय ते कालवा असतं ना, कालवा समुद्रातले, तशी टेस्ट आली आहे.
हां हां, खरं सांगा.
खरं एक नंबर, सिरियसली.
<laughs>
आता मी अशीच खाईन थोडीशी. तू मला टेस्ट का दिलीस?
चला, यांना तर आवडली आहे आणि आपण आता एंड करूया व्लॉगला. असेच माझ्या रेसिपी काही बघायच्या असतील तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा तुम्ही नवीन असाल तर. आणि सांगायचं म्हणजे की thank you so much तुम्हाला सगळ्यांनाच की माझे व्हिडिओ चांगल्या पद्धतीने बघण्यासाठी तुम्ही, आणि असंच प्रोत्साहन करत राहा मला.
आणि असंच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. ठीक आहे, येणार ना घेऊन?
हो.
हां, चला भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.
<laughs>
तोपर्यंत बाय बाय.